आमची छोटी असलेली नगर परिषद बहुतेक अकोल्याचा एखादा छोटा वार्ड एवढीच आमची लोकसंख्या आहे. अशा गावाला भरगच्च 100 कोटी रुपयापर्यंत निधी देऊन या गावाचा पूर्ण चेहरा मोहरा बदलून टाकला आहे, हे सर्वांना माहिती आहे.
विकासाची कामं त्या माणसाचं नेतृत्व करत असतात आणि आमच्या अकोटसाठी अतिशय भाग्याची गोष्ट आहे की आदरणीय प्रकाश भाऊ सारखे आमदार आम्हाला मिळालेले आहे.
सर्वांनाच माहीत आहे की विकास महर्षी, विकास पुरुष अशा उपाधी आपणच त्यांना दिलेल्या आहेत.
प्रशासन पारदर्शक, गतिमान व लोकाभिमुख होण्यासाठी माननीय मंत्री महोदयांनी खूप पावले या ठिकाणी उचलली आहेत आणि महसूल प्रशासनाच्या बळकटीकरणासाठी व नागरिकांच्या लोकाभिमुख सुविधेसाठी अभिलेखांचे संगणकीकरण, ई हक्क प्रणाली, डिजिटल साईनचे सातबारा लोकांना कुठूनही हप्ता घेता येतील, आपल्या मोबाईलवर सुद्धा बघता येतील.
प्रशासकीय इमारत. अकोट येथे 11.25 कोटी रुपयांचे प्रशासकीय इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले आहे. या इमारतीमध्ये तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी, उपकोषागार कार्यालय, सर्व सेतू कार्यालय हे सर्व कार्यालय एकाच इमारतीमध्ये असल्यामुळे नागरिकांची वसुली कामे एकाच छताखाली होतात व नागरिकांची गैरसोय होत नाही आणि वेळेची बचत होते. अकोट येथे 3 कोटी रुपयांचे 4 न्यायालयीन निवासस्थानांचे बांधकाम पूर्ण झालेले आहे. यामध्ये शक्ती, भक्ती, श्रद्धा व आस्था अशी नावे असलेली निवासस्थाने जिल्हा न्यायाधीशांसाठी बनवलेली आहे. अकोट नगरीमधील नरसिंग महाराज संस्थान येथे 4 कोटी रुपयांचे भव्य असे सभागृहाचे बांधकाम 90% पूर्ण झालेले आहे. या सभागृहामुळे नरसिंग महाराज संस्थानमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांना कीर्तन, भागवत अशा कार्यक्रमांचा आनंद घेता येईल. अकोट येथील रेल्वे उड्डाणपुलाचे 13 कोटी रुपयांचे बांधकाम पूर्ण झालेले आहे. अकोला ते अकोट व दर्यापूर ते अकोट अशा दोन रस्त्यांना जोडणाऱ्या पुलाच्या बांधकामामुळे नागरिकांना प्रवासाचा वेळ वाचत असून जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्याकरिता नागरिकांना मोठी सुविधा झाली आहे. या पुलामुळे रेल्वे क्रॉसिंगवर होणाऱ्या अपघातांवर आळा बसला आहे. तेल्हारा ब्रिज. नाबार्ड अंतर्गत तेल्हारा, वाडी अदमपूर, तडेगाव, अडसूळ, प्रजिमा 38 वर गौतमी नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम 9.61 कोटी रुपयांमध्ये पूर्ण झाले आहे. तेल्हारा, वाडी अदमपूर, तडेगाव, अडसूळ, प्रजिमा 38 वर विद्रुपा नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम 6.95 कोटी रुपयांमध्ये पूर्ण झाले आहे. हॅम अंतर्गत अडसूळ तेल्हारा हिवरखेड राज्यमार्ग 279 27.40 किलोमीटर लांबीचे बांधकाम 105.84 कोटी व टुनकी, माळेगाव, तेल्हारा, मुंडगाव, वणी, वारुळा राज्यमार्ग 271 वर 33.93 किलोमीटर लांबीचे बांधकाम 124.32 कोटी रुपयेचे पूर्णत्वाकडे जात आहे. त्यामुळे तेल्हारा तालुका नागरिकांना जिल्ह्याच्या ठिकाणी अमरावती व बुलढाणा जिल्ह्यामध्ये जाणे येणे करण्याकरिता सोयी सुविधा उपलब्ध झालेली आहे. हॅम टप्पा 2 अंतर्गत जळगाव जामोद, हिवरखेड, अकोट, रंभापूर राज्यमार्ग 47 वर 40.20 किलोमीटर लांबीचे 509.9 कोटी रुपयांचे काम मंजूर झाले असून DPRचे काम पूर्ण करण्यात आले आहे.
आपण एवढ्यावरच थांबणार नाही. तर भाऊ, आपलं सब रजिस्टर ऑफिस हे तिकडे जुन्या बिल्डिंग जवळ आहे आणि काही लोकांना एखादा कधी कागद लागला तर त्याला इकडे तहसीलमध्ये यावं लागते आणि तेही इथं झाली. माननीय कलेक्टरांनी तुम्ही आदेश केला तर सब रजिस्ट्रार ऑफिससाठी आतमध्ये जागा शिल्लक आहे अजून. जनतेनं विश्वास ठेवला आणि पुन्हा 54 वर्षाच्या नंतर पाटील साहेब मला पुन्हा या मतदारसंघात निवडून येण्याची संधी या जनतेनं दिली, यांचे मी आभार मानतो. पण आता तेवढ्यावरच आपली गाडी थांबली नाही, आपली गाडी हे झपाट्यानं सुरू आहे आणि विकासाच्या इकडे धावून राहिली, इकडे तिकडे धावत नाही ते की उपजिल्हा रुग्णालय या तहसीलला झालं पाहिजे. हे आम्ही भाऊ 20 वर्षाच्या आधी उपजिल्हा रुग्णालय दर्यापूरमध्ये करण्याची संधी मला जनतेनं दिली आणि 1.5 लक्ष लोकांचं हे शहर आहे, पूर्ण ग्रामीण भाग आहे, आमचा आदिवासी पट्टा आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्या दृष्टीनं मी ते गव्हर्नमेंटकडे डिमांड केली आणि देवेंद्रजीनं त्याला सकारात्मक आदेश दिले. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून 200 किलोमीटर रस्ते सार्वजनिक विभागानं चांगल्या पद्धतीचे करून दिले आहेत. देवेंद्रजीनं ही योजना आणली, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, आणि त्या माध्यमातून आम्ही 300 करोड रुपयाचे कामं या योजनेच्या माध्यमातून केलेले आहेत.
पोपटखेड धरणाचा एक टप्पा पूर्ण झाला होता, दुसरा टप्पा काही वर्षापासून बंद होता. आपण दुसरा टप्पा पूर्ण करण्याचं काम केलं आणि तेवढ्यावरच नाही तर शहापूर धरण उमरा हे सुद्धा केलं, त्याच्यानंतर पणसचं धरण ते सुद्धा केलं. आता चिपीचं 45 करोड रुपयाचं धरण मंजूर आहे, तेही उद्घाटन भूमिपूजन आपल्या हस्ते करण्याची इच्छा होती. 33 केव्हीच्या याला कमी पडते वीज, म्हणून 132 केव्हीचं हे सबस्टेशन आदरणीय बावनकुळे साहेबांनी त्यावेळेस मंजूर करून दिलं. फक्त त्यांनी मर्यादा टाकली होती की 24-25मध्ये हे आपण करू. मी त्याच्यावर कबूल झालो, का की मला शाश्वती होती की पुन्हा हे 132 केव्हीचं 80 करोड रुपयाचं सबस्टेशन हे माझ्याच हातानं होईल, हे शाश्वती यांच्या हातानं झाली आणि त्या दृष्टीनं आपण तो विकास करण्याचा हा प्रयत्न केला. शहरी विकास हे इतका भयंकर आहे की कमीत कमी आपण आपले पैसे शासनाचे नगरपालिका येणार आहे 300 करोड रुपयाचं काम आपण 5 वर्षात केलं. ते लढाले आपले नगराध्यक्ष होते ताई आहेत इथं, 150 करोड रुपयाचा विकास आपण तीर्थक्षेत्र विकासाचा उपयोग घेतला. पोपटखेड याचं सर्वांचं आकर्षण आहे. 2 करोड रुपयाचं सभागृहाचं काम हे आता झालेलं आहे. मुंडगाव क्षेत्र जिथं गजानन महाराज येऊन गेले, हा ते क्षेत्र मुंडगाव 2 करोड रुपयाचा सभा मंडप तिथेही पूर्ण झालेला आहे. आपण त्याच्यावरच थांबलो नाही, तर 4.5 करोड रुपयाचा सभामंडप आपण हा नरसिंग हे अकोटचं दैवत आहे भाऊ, या दृष्टीनं आपण 4.5 करोड रुपयाचा हा सभामंडप हा पूर्ण झालेला आहे. असे अनेक कामं आम्ही करण्याचा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं प्रयत्न केलेला आहे.
आदरणीय मोदी साहेबांच्या प्रयत्नानं अनेक योजना आपल्याला मिळाल्या. ज्या गतीने त्यांनी सगळी कामं आणली मंजूर करून, हे कोणत्या सरकारने निधी दिला त्यांना? माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना इतक्या मोठ्या प्रमाणात निधी मिळाला, कारण लोकांसाठी काम करणारं सरकार होतं. केवळ आणि केवळ पूर्वीचा त्यांचा मतदारसंघ होता दर्यापूर, आणि आता तुमचा अकोट आणि तेल्हारा आहे, यासाठी त्यांची समर्पित भावनेनं ते काम करतायत. असा एक उमद्या नेत्याच्या कार्यक्रमाला मला येता आलं, मी माझं खरं भाग्य समजतो.
19 कोटी 50 लाख रुपयाच्या या भव्य आणि दिव्य अशा इमारतीमध्ये या सर्व जनतेच्या सोयीसाठी एक अनेक वर्षापासून असलेली मागणी या निमित्तानं पूर्ण होत आहे. तसंच
की या होऊ घातलेल्या कार्यक्रमाला आपण साक्षीदार व्हावे.
आदरणीय प्रकाशभाऊ भारसाकळे यांच्या अथक परिश्रमाने आज अकोट तालुक्यामध्ये उपविभागीय अधिकारी कार्यालय सोबतच तहसील कार्यालयाचे असं 6 एकरामध्ये कार्यालय आज थाटात उभं आहे.
आज खरं खरं म्हटलं तर अकोट शहरवासियांसाठी, या विधानसभासाठी आज एक अभूतपूर्व असा आनंदाचा दिवस आहे.
ते विकास महर्षी तर आहेतच, परंतु त्यांनी अकोटमध्ये एवढे विकासाची कामं केली आहेत आणि एवढा निधी त्यांनी खेचून आणलेला आहे आणि आज ते आपल्याला सर्वांना दिसतेच आहे.
आमच्या समस्या काही निवारण पण केलेल्या आहेत शासनानं. जसे 1 एकर शेतीचा मुद्दा आपल्या आमदार साहेबांनी मार्गी लावलेला आहे.
प्रकाश भाऊ भारसाकळे आमदार विकास महाशी जिन्हें बोला जाता है, वो विकास महाशी हकीकत में है.
आपले जे आमदार आहेत हे लोकप्रिय आमदार आहेत आणि आमदार साहेबांनी आपल्यासाठी खूप खूप निधी आणलेला आहे.
आणि हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता जो अडखळीत होता. जेव्हा प्रकाशभाऊ भारसाकळे अकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले तेव्हा त्यांनी हा सर्वप्रथम या प्रश्नाला दुजोरा दिला.
तहसील कार्यालयाचा सर्वसामान्य लोकांसाठी मोठा कार्यालय झालेला आहे. तो सगळे म्हणजे माझ्या तर प्रतिक्रिया चांगल्या आहेतच आणि शहरातले सगळे सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया पण चांगल्या आहेत.
महाराष्ट्र सरकारची योजना आहे ते असे भरपूर योजना ग्रामीण भागात, शहरी भागात आमदार साहेबांच्या प्रयत्नातून आम्ही सुद्धा पोचवलेले आहेत. उज्ज्वला योजना म्हणा, समृद्धी योजना, मुद्रा योजना, लेक लाडली योजना, असे बरेचसे योजना आहेत की जे आजही आमदार साहेब आमच्याकडून त्याचा फॉलोअप घेतात आणि ते गोरगरिबापर्यंत पोहोचावं असंच त्यांचा एक उद्देश असते.
या अकोट शहरामध्ये सध्या माननीय आमदार प्रकाशभाऊ भारसाकळे यांचा विकास पर्वाचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आज या ठिकाणी माननीय प्रकाशभाऊ भारसाकळे आमदार साहेब यांनी या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये उपविभागीय कार्यालय आणि तहसील इमारतचा निधी आणून फार मोठी या ठिकाणी जनतेची सोय केलेली आहे.
वकील संघ अकोट हा अतिशय ॲक्टिव्ह संघ आहे.
साहेब श्री भारसाकळे साहेब यांनी आमच्या न्यायालयात सिनियर डिव्हिजन आणण्यासाठी अगदी खूप मदत केली आहे.
हॉस्पिटल 100 बेडाचा हा एक अभूतपूर्व, आतापर्यंत अकोटाच्या इतिहासात एवढा डेव्हलपमेंट झालं नाही आहे.
ई ऑफिसला सुरुवात करणार आहोत, जेणेकरून लोकांचे जे कामं आहेत ते योग्य वेळी आणि त्यांना वेळेवर सर्व सुविधा, त्यांचे सर्व कामं ते वेळेवर होतील याची आम्ही दक्षता घेणार आहोत.
ही तेल्हारा आणि अकोट या दोन तालुक्यातील नागरिकांसाठी अतिशय आनंदाची अशी बाब आहे आणि मला सांगायला खूप आनंद होतो की माझ्या तेल्हारा तालुक्यातील नागरिकांना सुद्धा जे काही प्रशासकीय कामाच्या निमित्ताने या ठिकाणी यावं लागेल, त्यासाठी अतिशय रोडला लागून असलेली ही इमारत आहे आणि सर्वांना ते सोयीचं होणार आहे.
आणि या वास्तू इतकी सुंदर बनवण्यात आली आहे की यामध्ये अतिशय 200 बैठक व्यवस्था असलेलं सभागृह, अधिकाऱ्यांचे चेंबर्स आणि इतर प्रशासकीय कार्यालय सुद्धा या ठिकाणी आहेत. जसे भूमी अभिलेख आहे, उपकोषागार कार्यालय सुद्धा या ठिकाणी येणार आहे. अशी ही एक प्रशासकीय सोय सगळ्या अकोटवासीय नागरिकांना या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.